अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, कैलास पर्वतावर ध्यानस्थ बसलेले शिवा माता पार्वतीला म्हणतात, हे प्राणप्रिये, आजच्या दिवशी जे भक्त तुझी गौरीव्रताची कथा ऐकतील त्यांच्या कितीही मोठ्यातील मोठी इच्छा मी पूर्ण करेल. गौरी मातेच्या या कथेमध्ये इतकी शक्ती आहे की कथा फक्त श्रवण केल्याने, ही कथा फक्त ऐकल्याने या क्षणापासून घरात सुखशांती आणि सौख्य निर्माण व्हायला सुरुवात होते. संततीसाठी मंगल आशीर्वाद मिळते. आई गौरीचे कृपा आशीर्वाद मिळाल्याने दारिद्र्यपणा व दुःख दूर होते. पतीपत्नीमधील प्रेम व एकोपा वाढतो. वर्षभर प्रत्येक कार्यात मंगलता नांदते. म्हणूनच भक्तांनो, ही कथा शेवटपर्यंत ऐका. गौरी मातेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंटमध्ये हे माता गौरी तुझ्या कृपेने जीवन पवित्र होऊ दे असे टाईप करून आपला हा दैवी संदेश म्हणजेच ही कथा इतरांपर्यंत शेअर करून नक्की पोहोचवा. कारण भक्ती इतरांपर्यंत वाटून ज्ञान पसरवणारा नेहमीच भगवान शिव आणि माता पार्वतीला प्रिय असतो. भक्ती वाढवल्याने त्यांची कृपा अखंड आपल्या जीवनावर राहते. प्राचीन काळी हिमालयाच्या कुशीत कैलास पर्वतावर भगवान आणि माता पार्वती आनंदाने निवास करीत होते. माता पार्वती या जगाच्या सर्व मातांचे रूप होत्या. सौंदर्य, करुणा आणि मातृत्व यांचे मूर्त स्वरूप. परंतु त्या केवळ महादेवांच्या अर्धांगिनी नव्हत्या, तर संपूर्ण सृष्टीला माया आणि शक्ती प्रदान करणं महाशक्तिशाली होत्या. एकदा पार्वती मातेच्या अंतःकरणात एक भावना जागृत झाली. तिने महादेवांना विनंती केली की तिला माहेर म्हणजेच हिमालयाच्या घरी काही दिवस राहायचे होते. कन्येचे आईवडिलाप्रती असलेले प्रेम त्या क्षणी उसंबळून आले होते. माता पार्वती म्हणाल्या, स्वामी, मला पित्यांच्या घरी जाऊन काही दिवस राहावेसे वाटत आहे. माझ्या माहेरच्या अंगणात मला शांतता आणि आईवडिलांचे प्रेम मिळते. त्या भूमीत माझे बालपण गेले आहे. माझे मन आज त्यांची आठवण काढते आहे. शंकर सर्वज्ञानी होते. ते जाणून होते की पार्वती मातेची ही इच्छा केवळ मानवी स्वरूपातील एक नैसर्गिक भावना नसून भोवतालच्या लोकांसाठीही पवित्र मंगल असा संदेश आहे. त्यांनी स्मितहास्य करून सांगितलं, हे देवी, तुझ्या मनात आलेली ही इच्छा अत्यंत पावन आहे. जा, तुझे माहेर तुला हाक देत आहे. तुझ्या चरणांनी हिमालयाचे घर पवित्र होईल. पार्वती मातेच्या या आगमनाची बातमी तिचे वडील पर्वतराज हिमालय आणि माता मेनका यांच्या कानी पोहोचली. दोघांच्याही हृदयात आनंदाचा सागर दाटून आला. आपली मुलगी जी आता विश्वमातेच्या स्वरूपात विराजमान झाली आहे, ती पुन्हा एकदा त्यांच्या घरात पाऊल ठेवणार होती. गावागावात ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली की गौरी माता आता परत गावकरी येत आहे. स्त्रिया, कन्या यांची तयारी सुरू झाली. साड्या, फुलं, गंध, हलव्याचे नैवेद्य, मंगलगीत, सगळीकडे उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. गौरीचे आगमन नेहमीच मंगलमय मानले जाते, कारण गौरी म्हणजे लक्ष्मी, गौरी म्हणजे प्रसन्नता, संपन्नता, गौरी म्हणजे सौंदर्य, शुद्धतेचे प्रतीक आहे. ज्या घरात येतात त्या घरातून दारिद्र्य, कलह, रोग हे सर्व नाहीसे होतात असे मानले जाते. म्हणूनच प्रत्येक स्त्रीच्या अंतःकरणात एक भक्तिभाव जागृत झाला होता की गौरी मातेच्या आगमनावेळी आपण त्यांचे पूजन करून त्यांची कृपा करून घ्यावी. हिमालयाच्या राजमहालात त्या दिवसाची तयारी वेगाने सुरू होती. हिमालयाच्या राजमहालात त्या दिवसाची तयारी वेगाने सुरू होती. सोन्याच्या, चांदीच्या थाल्या सजवल्या जात होत्या. पानं, फुलं, अक्षता, दीप, कुमकुम आणि हळदीचे टिपके लावून आव्हानाचे सर्व विधी सिद्ध केले जात होते. मेनका मातेच्या डोळ्यातून, म्हणजेच पार्वती मातेच्या आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. त्या वारंवार म्हणत होत्या, माझी गौरी येत आहे, माझ्या अंगणात देवी पाऊल ठेवणार आहे. माझं जीवन धन्य झालं. काळ लोटला आणि तो पवित्र दिवस उजाडला. सकाळची कोवळी किरण आकाशातून सोनेरी झोतांनी न्हाऊन गेली. सृष्टीच्या प्रत्येक अणुअणूतून जणू एक वेगळाच आनंद होता. पक्ष्यांचे गोड किलबिलाट, मंद वाऱ्याचा सुगंधी स्पर्श, पाकळ्यांचा सडा, सगळे वातावरण एक दिव्य झाले होते. त्याचवेळी पर्वतराजाची राजवाड्याच्या दिशेने माता पार्वती भव्य पालखी येताना दिसू लागली. सोन्याच्या थाळांवर आरती सजवून गावोगावी स्त्रिया बाहेर आल्या. गंध, अक्षता, फुलांच्या ओनव्या त्यांनी हातात घेतल्या. गौरी आई आली असा मंगलध्वनी निनादू लागला. पार्वती मातेने जेव्हा आपले पवित्र चरण हिमालयाच्या अंगणात ठेवले, तेव्हा त्या भूमीत सोन्यासारखी क्रांती पसरली. संपूर्ण घर आभाळा एवढ्या आनंदाने भरून गेले. गौरीच्या या आगमनाने केवळ हिमालयाचे घरच नव्हे, तर संपूर्ण पृथ्वीचे वातावरण मंगलमय झाले.
प्रत्येक भक्तांच्या हृदयात श्रद्धेचा दीप प्रज्वलित होता, कारण गौरी म्हणजेच पार्वती, ज्या शिवाशिवाय अपूर्ण आहेत आणि ज्या शिवाच्या सहवासात संपूर्ण सृष्टीस मातृत्व प्रेमाचा स्पर्श देतात. गौरी मातेच्या आगमनाने हिमालयाचे घरच नव्हे तर संपूर्ण परिसर आनंदाने उजळून निघाला होता. स्त्रिया मंगलगीत गात होत्या. कुंकुमाने अंगण रंगवले होते. बेलबट्टीच्या रांगोळ्या रेखाटल्या होत्या. गौरी माता जेव्हा राजवाड्यात प्रवेशल्या तेव्हा त्यांचे चरण स्पर्शाने अंगणातील प्रत्येक दगडही जणू पूजनीय बनला. माता मेनका आपल्या कन्येला पाहताच भावनांनी भारावून गेली. तिने पार्वतीला मिठी मारली आणि डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्या अश्रूंमध्ये आईच्या काळजातील ओला आनंद आणि अभिमान सगळं दडलं होतं. पर्वतराज हिमालय ही आपल्या कन्येकडे अभिमानाने पाहत होते. त्यांना जणू वाटत होते की माझीच मुलगी आहे का, की जगाची जननी अवतरली आहे. गौरी माता मंदस्मने स्मितहास्य करून आईवडिलांना वंदन करू लागल्या. त्यांच्या डोळ्यात मातृप्रेमाचा सागर दाटून आला होता. त्या म्हणाल्या, आई बाबा, तुमचं घर माझंच घर आहे. तुमचं प्रेम माझ्या अस्तित्वाचा श्वास आहे. आज पुन्हा तुमच्या कुशीत येऊन मला माझं बालपण आठवलं आहे. तुम्ही मला किती लाडाने वाढवलं, तीच माया आजही माझ्या हृदयात आहे. माता मेनका पार्वतीचे केस कुरवाळत म्हणाल्या, गौरी, तूच वसून हे घर रिकामं होतं. आज तू आलीस म्हणून या घरात पुन्हा एकदा मंगलप्रभा उजळली आहे. तुझ्या आगमनाने आमचं आयुष्य धन्य झालं. तेवढ्या स्त्रियांनी आरत्या सुरू केल्या. गौरी ये, लक्ष्मी ये, सुखसमृद्धी ये अशा मंगलध्वनींनी वातावरण निनादू लागलं. गावोगावी आलेल्या कन्या आपल्या हातातील फुलं पानं गौरीच्या चरणाशी अर्पण करू लागल्या. प्रत्येक स्त्रीच्या मनात एकच भावना होती, गौरी माता आमच्या घरी या, आमचं घरही तुझ्या कृपेने उजळून होऊ द्या. त्यावेळी गौरी माता भक्तांकडे करुणेने पाहत होत्या. त्यांच्या अंतःकरणातून एक दिव्य आश्वासन जणू सर्वत्र पसरत होतं. जिथे माझी श्रद्धेने पूजा केली जाईल, जिथे कन्या, स्त्रिया आणि माता एकत्र येऊन मंगलगीत गातील, तिथे मी स्वतः त्या घरात पाऊल ठेवीन. ज्या घरात दारिद्र्य नाहीसे होतील, वाद विवाद नाहीसे होतील आणि प्रेम, एकता व आनंदाने जीवन भरून जाईल, जिथे माझे स्वागत आनंदाने केले जाईल. हे शब्द ऐकून प्रत्येकाचे हृदय कृतार्थ झाले. होय, साक्षात माता पार्वतींनी हा आशीर्वाद दिला होता. सगळ्यांना वाटू लागलं की गौरी मातेचा आशीर्वाद म्हणजेच जीवनातील खरी संपत्ती आहे. कारण लक्ष्मी, ऐश्वर, सुखशांती हे सर्व काही गौरीच्या कृपेमुळेच प्राप्त होते.
त्या रात्री राजवाड्याच्या अंगणात मोठा सोहळा झाला. दीपमाळांनी घर उजळून गेले. ढोल ताशांचा नाद, शंखनाद आणि स्त्रियांच्या गीतांनी वातावरण गुंजत होते. सर्वत्र फुलांचा सडा सुगंधांचा दरवळत होता. भक्तांच्या ओठावर गौरी आई की जय असा जयघोष निनादत होता. गौरी मातेच्या मनात मात्र एक गोड शांती होती. त्या जाणून होत्या की त्यांचं आगमन फक्त आईवडिलांना भेटण्यासाठी नाही, तर संपूर्ण जगाला भक्ती, मंगल आणि अध्यात्माचं स्मरण करून देण्यासाठी आहे. त्या रात्री हिमालयाच्या राजवाड्यात सर्वत्र उत्सवाचा सोहळा रंगत होता. दीपांच्या मंद ज्योती, धुपांच्या सुवासाने भरलेले वातावरण आणि मंगल गायनाचा गजर जणू देवलोकास पृथ्वीवर अवतरले होते. साऱ्या स्त्रिया आनंदात मग्न होत्या, पण गौरी मातेच्या मुखावर मात्र एक विलक्षण तेज आणि शांत स्मित होतं. भक्तांनो, माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी प्रेमाने कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की गौरी माते की जय हो आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. भक्तांनो, गौरी मातेच्या मुखावर मात्र एक विलक्षण तेज आणि शांत स्मित होतं. त्यांच्या डोळ्यातून जणू कुणालाही न दिसणारा एक दिव्य संकल्प झळकत होता. मध्यरात्र जळत आली. अंगणातील दीपक मंद होऊ लागले. उत्सवाचा गजर हळूहळू थांबला आणि साऱ्या लोकांना थकव्याने गाढ झोप लागली. पण त्या काळोख्या शांत रात्रीत गौरी माता मात्र एकट्याच ध्यानमग्न बसल्या होत्या. चांदण्याच्या उजेडात त्यांचा रुपेरी तेजमय देह एखाद्या चंद्रकलेसारखा भासत होता. त्यांच्या मनात विचार उमटू लागले. आईवडिलांना या घरात, या घराला, या भक्तांना मी आनंद दिला आहे, पण याच क्षणी मी एक मोठं व्रत घ्यायला हवं. प्रत्येक भक्तांच्या जीवनात सुखशांती असावी, स्त्रियांच्या घरी ऐश्वर, मंगल कायम टिकावं आणि त्यांना मातृत्वाचं, प्रेमाचा आनंद लाभावा. जर माझं आगमन केवळ सणापुरतं राहिलं तर त्याचा काय उपयोग? मी तर इच्छिते की प्रत्येक भक्तांचं जीवन या मंगलतेने सदैव भरलेलं राहावं. गौरी मातेने डोळे मिटले आणि गोड संकल्प केला. जो कोणी माझं स्मरण श्रद्धेने करेल, ज्याच्या घरात माझ्या नावाने मंगलपूजा होईल, त्या घरात मी स्वतः स्थिर होईन. तिथे कधीही दारिद्र्य टिकणार नाही, वैरभावनांचा नाश होईल आणि सुखसमृद्धीचा वास कायम असेल. विशेषतः जेव्हा कन्या, माता किंवा स्त्रिया भक्ती भावाने माझं आव्हान करतील, तेव्हा त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील.
क्षणभरात आकाशात एक दिव्य प्रकाश पसरला. आकाशगंगेच्या प्रवाहातून जणू एक शुभ्र कमळ फुलून खाली उतरलं आणि गौरी मातेसमोर स्थिर झालं. त्या कमळावरून एक आवाज घुमला, हे पार्वती, तुझा संकल्प जगासाठी वरदान ठरेल. आजपासून गौरी आव्हान हा उत्सव जिथे जिथे होईल तिथे भक्तांना माझा आशीर्वाद रूपमंगल प्राप्त होईल. तो आवाज जणू स्वयं भगवान शंकरांचाच होता. त्या क्षणी गौरी मातेच्या अंतःकरणात समाधान पसरलं. त्यांना उमगलं की त्यांचा संकल्प केवळ वैयक्तिक नसून हा संपूर्ण जगभरासाठी होता. दुसऱ्या दिवशी सकाळी स्त्रिया उठल्या तेव्हा त्यांनी पाहिलं, संपूर्ण अंगण सुवासिक फुलांनी भरलेलं आहे. रात्री कोणीतरी फुलांचा वर्षाव केला असावा असा भास होत होता. पण कुणालाही ठाऊक नव्हतं की तो वर्षाव स्वर्गातून झाला होता. साऱ्यांच्या ओठावर एकच गजर झाला, गौरी माते की जय, गौरी माते की जय. गौरी मातेचा संकल्प पूर्ण झाला आणि त्यांच्या आशीर्वादाची छाया संपूर्ण हिमालयाच्या प्रदेशावर पसरली. त्या दिवसापासून प्रत्येक वर्षी स्त्रिया उत्साहाने गौरीचे आव्हान करू लागल्या. फुलांच्या आरासनेने, सुवासिक दीपांनी, गीतगायनाने आणि भक्तिभावाने हा उत्सव घराघरात पसरू लागला. पण एका गावात एक गरीब ब्राह्मण कुटुंब राहत होतं. घरात 7 मुली होत्या, पण इतकं दारिद्र्य होतं की त्यांचा उदरनिर्वाह करणंसुद्धा कठीण झालं होतं. पोटापुरतंही अन्न मिळत नव्हतं. घरात गळक्या छपराखाली पावसाच्या थेंबामुळे रात्रभर जागून काढावी लागत होती. तरी त्या ब्राह्मणाची पत्नी रोज म्हणायची, आपण गरीब आहोत हे खरं आहे, पण आई गौरी आपल्या घरी कधीतरी येईल आणि आपल्या संकटांचा अंत नक्कीच करेल. श्रावण महिना आला आणि गावभर गौरी आव्हानाच्या तयारीला सुरुवात झाली. श्रीमंत घरात सुंदर सुवर्ण मूर्त्या आणल्या गेल्या. रेशमी वस्त्रांनी सजावट झाली. पण त्या गरीब स्त्रियांच्या घरात काहीच नव्हतं. तरीही तिचं मन खचलं नाही. तिने आपल्या घरातील तुटकी मातीची भांडी स्वच्छ धुवून त्यात पाणी भरलं. मोकळ्या हाताने फुलं तोडून आणली आणि म्हणाली, आई, सोन्याच्या पाळण्यात नाही तर माझ्या श्रद्धेत ये. माझ्या घरी तूच माझा ऐश्वर आहेस. त्या रात्री एक अद्भुत घटना घडली. ज्या मातीच्या तिच्या भांड्यात तिने पाणी ठेवलं होतं त्यातून सुवासिक कमळे उमगली. घरावर एक दिव्य सुवास पसरला. मुलींनी पाहिलं तर फुलांचा वर्षाव होत होता.
आईने आनंद अश्रूंनी हात जोडले. त्या क्षणी एक दिव्य स्वर तिच्या कानावर पडला, हे सतीच्या रूपातील गौरी, भक्त तुझ्या साधेपणात माझं खरं आव्हान आहे. सोन्या चांदीच्या सजावटीपेक्षा मला तुझ्या निखळ प्रेमाची ओढ. आजपासून तुझ्या घरात दारिद्र्य टिकणार नाही. दुसऱ्या सकाळी गावातील लोक आश्चर्यचकित झाले. त्या गरीब ब्राह्मणाच्या घरासमोर अनंत रथ उभे होते. त्यात धान्य, वस्त्र, सोनं, चांदी, दागदागिने होते. कुणालाही समजलं नाही की हे आलं तरी कुठून. पण त्या रात्री स्त्रीला ठाऊक होते, ते आई गौरीच्या आशीर्वादाचं वरदान होतं. गावकरी म्हणू लागले, खरं आव्हान सोन्याने नव्हे तर श्रद्धेने होतं. ज्यांच्या अंतःकरणात भक्ती असते त्याचं घर गौरी स्थिर करते. आणि अशा रीतीने गौरी आव्हानाचा दिव्य महिमा साऱ्या जगभरात पसरला. गौरी आव्हानाची परंपरा जसं जसं वाढत गेली तसा तसा तिच्या मागचा आध्यात्मिक अर्थ लोकांना उमगू लागला. स्त्रियांनी लक्षात घेतलं की हा उत्सव केवळ भौतिक सुखासाठी नाही, तर कौटुंबिक ऐक्यासाठी आहे. पती पत्नीच्या नात्यांच्या दृढतेसाठी आहे. घरातील मंगलतेसाठी आहे. माता पार्वतीने स्वतः एकदा हिमालयाजवळील स्त्रियांना सांगितलं होतं, मी स्त्रियांच्या स्वरूपात प्रत्येक घरात वास करते. स्त्री हीच शक्ती आहे, तीच कुटुंबाची धारक आहे. जेव्हा घरातील स्त्री संकल्पाने मला बोलावते तेव्हा मी तिच्या आयुष्यात सौभाग्य, समृद्धी आणि अखंड मंगल देत असते. म्हणूनच या व्रताचा खरा अर्थ म्हणजे स्त्रीच्या अंतःकरणात माझ्या शक्तीचा जागर करणे. गौरीचे आव्हान झाल्यावर भगवान शिव नेहमीच साक्षीभावाने त्या पूजेत सामील होतात. असे मानले जाते की गौरी बसवल्यानंतर पहिल्या रात्री भगवान शंकर अदृश्य रूपाने त्या घरात प्रवेश करतात. त्या घरातील दिवे अधिक उजळवतात, वारा मंद गोंधळतो आणि एक अद्भुत शांती पसरते. कथेनुसार एकदा कैलासावर पार्वतीने शिवाला विचारलं, नाथ, मी जेव्हा स्त्रियांच्या घरी आव्हान घेऊन जाते तेव्हा तुम्ही माझ्या सोबत येता का? शंकर हसले आणि म्हणाले, गौरी, तू जिथे आहेस तिथे मी कसा नसणार? जे घर तुला आव्हान करेल त्या घरात मीही आहे. तुझ्या पूजनातून माझंही पूजन होतं. म्हणूनच त्या दिवसात स्त्रिया केवळ तुलाच नव्हे तर मलासुद्धा स्मरतात. म्हणूनच ज्येष्ठ गौरीचं आव्हान म्हणजे माता पार्वतीला घरात आणलं असणं तरीही त्याचवेळी भगवान शिवाची उपस्थिती दर्शवतं. त्या दिवशी घरातील स्त्रिया मनापासून म्हणतात, हे गौरी आई, आमच्या आयुष्यात अखंड सौख्य राहू दे, पतीला दीर्घ आयुष्य होऊ दे आणि आमचं कुटुंब एकत्र राहू दे. याच कारणामुळे हा उत्सव विशेष स्त्रियांसाठी महत्त्वाचा मानला जातो, कारण घरच्या केंद्रबिंदू आहेत.
आणि त्यांच्या संकल्पनेचा परिवारात ऐक्य आणि मंगलतेचा वास होतो. गौरीचा उत्सव जितक्या भक्तिभावाने सुरू होतो तितक्याच भावुकतेने तो समाप्त होतो. काही दिवसांच्या पूजेनंतर जेव्हा गौरीचे विसर्जन करण्याची वेळ येते तेव्हा संपूर्ण घरात एक वेगळी शांतता दाटून येते. सकाळपासूनच स्त्रिया मंत्र उच्चारित करीत असतात, फुलं, अक्षता, हळद कुंकू अर्पण करतात आणि मनोमन विनंती करतात की आई, जशी आलीस तशीच पुन्हा आमच्या घरी घरी ये, अखंड मंगल सोडून जा. गौरी विसर्जनाच्या क्षणी प्रत्येक भक्तांच्या डोळ्यात अश्रू तरळतात, कारण त्या काही दिवसात जणू माता पार्वती प्रत्यक्ष त्यांच्या घरी वास करून गेली असते. घरात उत्साह, एकोपा, सौख्य आणि मंगलता भरून राहिलेली असा कथेनुसार विसर्जनाच्या वेळी माता पार्वती म्हणतात, माझं रूप तुम्ही पाण्यात विसर्जित करता, पण मी प्रत्यक्ष तुमच्या हृदयात राहते. जिथे श्रद्धा आहे, जिथे पवित्रता आहे, तिथेच माझं आसन आहे. म्हणून दुःखी होऊ नका. पुढच्या वर्षी मी पुन्हा येईल आणि तोपर्यंत माझं मंगल तुम्हाला अखंड लाभत राहील. असं सांगितलं जातं की विसर्जनानंतर घरात एक दिव्य शांती पसरते, जणू आईने आशीर्वाद देऊन गेली आहे, निरोप घेतला आहे. लहान मुले खेळत असतात, स्त्रियांच्या हृदयात आनंद, खिन्नतेचा भिन्न भाव असतात आणि मनात घरातील सुखशांती वाढल्याची अनुभूती असते. हा ज्येष्ठ गौरीच्या उत्सवाचा दिव्य संदेश आहे. सुखादुखात आगमन, विसर्जनात प्रारंभ, अंतरातही ईश्वर सदैव आपल्या सोबत आहे. माता पार्वती व भगवान शंकर हे केवळ कैलासावर नाही, तर आपल्या अंतःकरणातही सदैव वास करतात. म्हणूनच प्रत्येक भक्त हा उत्सव श्रद्धेने साजरा करतो आणि मनोमन प्रार्थना करतो, गौरी आई, पुढच्या वर्षी पुन्हा ये, आमच्या कुटुंबाला सौख्य, समृद्धी आणि एकोप्याचं वरदान दे. आणि प्रेमळ भक्तांनो, आजची ही कथा इथेच संपत आहे. मला आशा आहे की तुम्हाला आजची ही कथा नक्कीच आवडली असेल. भक्तांनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल आणि तुम्हाला माता लक्ष्मी, माता पार्वती प्रसन्न करायची असेल तर प्रेमाने कमेंट बॉक्समध्ये लिहा, भगवान भोलेनाथांच्या, भगवान शिवांच्या हृदयात वसणाऱ्या माता पार्वतीला प्रणाम असो. आणि आजची कथा इतरांपर्यंत शेअर करा, कारण ज्ञान पसरवणारे, भक्ती वाटणारे भक्त भगवान शिवाला आणि माता पार्वतीला खूप प्रिय आहेत आणि त्यांच्यावर त्यांची कृपा अखंड मरेपर्यंत राहते.
तसेच आजचा हा व्हिडिओ लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांनी तुमची काळजी घ्या. हर हर महादेव. सांब सदाशिव. राधे राधे. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.